नमस्कार मित्रांनो, आज आपण पाचवा पाठ बघूया, शेती आणि पशुपालन. मातीत बी पेरले की रोप उगवते हे आपल्याला माहीत आहे, पण अश्मयुगातील माणसाला सुरुवातीला हे माहीत नव्हते. निसर्गात आपोआप उगवलेले धान्य, कंदमुळे, फळे तो खात असे. जमिनीवर सांडलेले धान्याचे दाणे मातीत रुजतात, त्यांना अंकुर फुटतात, रोपे वाढतात, त्यांना कणसे येतात. हे सारे माणसाच्या हळूहळू लक्षात आले. या गोष्टी वर्षाच्या ठराविक भागात म्हणजे ऋतूत होतात हे सुद्धा त्याच्या लक्षात आले. मग माणसाने धान्याचे दाणे पेरण्यास सुरुवात केली. या प्रकारे शेतीचा शोध लागला. नांगरणी, पेरणी, कापणी अशा गोष्टी माणूस शिकला. अर्थात या सर्व गोष्टी त्याला एकदम समजल्या नाहीत. त्या समजण्यासाठी शेकडो वर्ष लागली. पिढ्यानपिढ्या शेती करण्यातून या गोष्टीविषयीचे माणसाचे ज्ञान वाढतच राहिले. शेतीचे काम फार कष्टाचे होते. शेतीची बरीचशी कामे स्त्रिया करत असत. या कामातून माणसाला स्वतः पिकवलेले धान्य मिळू लागले. या वेळेपर्यंत माणूस आणखी एक गोष्ट शिकत होता, ती म्हणजे पशुपालन. पशुपालन याचा अर्थ प्राणी पाळणे. कुत्रा, गाय, बैल, म्हैस, शेळी, मेंढी, गाढव, घोडा, उंट असे काही प्राणी प्राणी पाळायला माणसाने सुरुवात केली. या प्राण्यांना आपण पाळीव प्राणी म्हणतो. माणूस या प्राण्यांची देखभाल करू लागला, काळजी घेऊ लागला. माणसाला शिकारीसाठी आणि राखण करण्यासाठी कुत्र्याचा उपयोग होऊ लागला. शेतीच्या कामात बैलाचा उपयोग होऊ लागला. माणूस काही पाळीव प्राण्यांचे मांस खात असे. त्यांच्या कातडीचा माणसाला कपड्यांसाठी उपयोग होत असे. उबदार कपड्यांसाठी मेंढीची लोकर उपयोगी पडत असे. बैल, गाढव, घोडा, उंट अशा प्राण्यांचा उपयोग माणसाने वाहतुकीसाठी करून घेतला. या ठिकाणी आपल्याला शेतीची काही अवजारे दाखवली आहे आणि या चित्रामध्ये आपल्याला काही पाळीव प्राणी दाखवले आहे. माणूस आता प्राण्याच्या मदतीने शेती करू लागला. त्यामुळे अधिक जमीन लागवडीखाली आणता आली. मोठ्या प्रमाणात पीक घेणे शक्य झाले. माणूस धान्य साठवू लागला. त्याला आता भटकंती करण्याची गरज उरली नाही. तो शेताजवळ घरे बांधून राहू लागला. अनेक कुटुंबे, त्यांची घरे आणि शेते मिळून गाव तयार झाली. लोकवस्ती वाढू लागली. गावे मोठे होऊ लागली. शेतीमुळे माणसाच्या राहण्याच्या पद्धतीत खूप बदल घडू लागला. बघा, गावे कशी तयार होऊ लागली. अनेक कुटुंबे, त्यांची घरे आणि शेती मिळून गावे तयार झाली आणि लोकवस्ती वाढू लागली. मोठे गावे होऊ लागली. शेतीमुळे माणसाच्या राहण्याच्या पद्धतीत खूप बदल झाला. बघा, हे लक्षात घ्या, शेतीमुळे माणसाच्या राहण्याच्या पद्धतीत खूप बदल झाला. या ठिकाणी हा पाठ संपतो. पहिला प्रश्न बघूया. पुढील गोष्टींचा योग्य क्रम लावायचा आहे. नांगरणी, कापणी आणि पेरणी. आधी काय येणार? नांगरणी, त्यानंतर पेरणी आणि त्यानंतर कापणी. दुसरा प्रश्न बघा, अंकुर, बी आणि रोप. आधी काय? बी पेरल्या जाईल, त्यानंतर अंकुर आणि त्यानंतर रोप. कपडे, मेंढी आणि लोकर. आधी काय येणार? मेंढी, त्यानंतर लोकर आणि त्यानंतर कपडे.
गाव, भटकंती आणि शेती. आधी काय येणार? भटकंती, त्यानंतर शेती आणि शेतीमुळे गाव. समोरचा प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघूया. सुरुवातीला शेतीची बरीचशी कामे कोण करत असत? स्त्रिया करत असत. सुरुवातीला शेतीची बरीचशी कामे स्त्रिया करत असे. दुसरा प्रश्न, पशुपालन म्हणजे काय? पशुपालन म्हणजे प्राणी पाळणे होय. तिसरा प्रश्न, शेतीच्या कामात उपयोगी पडणारा प्राणी कोणता? बैल हा प्राणी. चौथा प्रश्न बघूया. गाव कशाचे मिळून तयार होते? गाव अनेक कुटुंबे, त्यांची घरे व शेती मिळून गाव तयार होते. हा प्रश्न लक्षात राहू द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.